आणि आता बातमी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. लाडक्या बहिणींना दीड हजारांच्या ऐवजी एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता कधी मिळणार याकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. मात्र मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लाडक्या बहिणींना दीड हजारांच्या ऐवजी एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता हा मार्च नंतर मिळणार असल्याचं मोठं विधान केलंय.
सगळ्या निवडणुकीमध्ये लोकांची दिशाभूल पुन्हा करण्याचा प्रयत्न केला, वैफल्यग्रस्त होऊन भाषणं केली. राहुल गांधी तर लोकसभेला म्हटले होते, आमचं सरकार आलं आम्ही प्रत्येक महिन्याला आमच्या भगिनीला सहा हजार रुपये खटाखट खटाखट पैसे देऊ. आले खटाखट पैसे तुमच्याकडे? मग या लोकांनी किती थापा मारलेल्या आहेत. म्हणून मी निवडणुकीच्या वेळी सुद्धा एकदा सभेत म्हटलं होतं, आमचं सरकार खटाखट नाहीये, आमचं पटापट येणारं सरकार आहे. आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या महिला भगिनीच्या खात्यामध्ये पटापट पैसे गेले.
प्रकारे विखे पाटलांनी सांगितले, कोणत्याही अफवांना बळी पडू नका. लाडकी बहीण यांनी एकवीसशेचा हप्ता मार्च नंतरच मिळणार लाडक्या बहिणींना, असे विखे पाटलांनी स्पष्ट सांगितले आहे. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.